अपात्र असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना योजनेतून वगळण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार असंही अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. ट्विट काय नेमकं आपण अदिती तटकरे यांचं पाहूया. शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचं विवरण खालीलप्रमाणे आहे. संजय गांधी निराधार योजना लाभार्थी महिला दोन लाख तेवीस हजार, पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला एक लाख दहा हजार, कुटुंबात चारचाकी गाडी असलेल्या स्वेच्छेने माघार घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार अशा एकूण पाच लाख महिला या योजनेत अपात्र ठरल्या आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे.
इथून पुढं आता फक्त आणि फक्त ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, अशाच महिलांच्या खात्यामध्ये जो आठवा, नववा आणि दहावा तुमचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेत पाच लाख महिला अपात्र झाल्या, ज्यांचं नाव वगळलं आहे किंवा काही महिलांनी स्वतःहून त्या ठिकाणी नाव देऊन आपलं वगळलेलं आहे. तर तुम्हाला एस एम एस येतोय, तो आलाय का, तुमची पडताळणी झाली का, त्याचबरोबर तुमचं अपात्र यादीत नाव आलं आहे का, तर तुम्हाला एस एम एस आल्यावर कळतं. त्याचबरोबर तुम्हाला स्वतःचं स्टेटस चेक करायचं आहे. ऑनलाईन वेबसाईट सुरू झालेली आहे, तिथं तुम्हाला तक्रारसुद्धा करता येते, तुम्हाला तुमचं स्टेटससुद्धा चेक करता येते, तिथं अपात्र झालात की पात्र झालात. लाडकी बहीण योजनेत पाच लाख महिला आता अपात्र आहेत. तुमचं नाव असेल तर एस एम एस आला असेल तर पटकन दिवशी कमेंट करायचे तुमच्या जिल्ह्याची, तुमचा जिल्हा एस एम एस आला आहे तर तुम्हाला अपात्र कशामुळं केलं आहे तो एस एम एस आलेला आहे. ऑनलाईन स्टेटस तुमचं चेक करता येणार. आता सगळ्या महिलांचं ऑनलाईन स्टेटस चेक करता येते. ज्यांनी ऑनलाईन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटने फॉर्म भरला आहे, नारी शक्ती दूत ॲप नाही तर वेबसाईटने भरला असेल त्यांनी. फोर व्हीलर आहे का तुमच्या घरात असेल तर लक्षात असू द्या, इथून पुढं तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता येणार नाही, तुम्हाला वगळल्या जाणार आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत ज्या ज्यांना गरज नाही, मोठ्या घरच्या आहेत परंतु फॉर्म भरला आहे. गरीब गरजू महिलांना चालू राहतील. नवीन निकष सुरू झाले आहेत, फक्त आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे तर चेक करा. काही अजून महिला ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत ते अप्रूव्हल व्हायला सुरुवात झाली. काहीला सहावा हप्ता आला नसेल, सातवा आला नसेल तर तिन्ही हप्ते सलग तुमच्या खात्यात जमा होतील. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतो.